आम्ही सारथी संस्थेचे सर्व संशोधक विद्यार्थी गेल्या 25 ऑगस्ट 2025ला आमचं या ठिकाणी उपोषण सुरू झालं. आज आमच्या उपोषणाचा आठवा दिवस. गेल्या 2 वर्षापासून आमच्या PhD संशोधनाची जाहिरात आलेली नाही. आम्ही त्यासाठी 1.5 वर्ष त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय. असंख्य निवेदनं दिली, त्यांना विनवण्या केल्या, परंतु त्यांनी कुठलीही भूमिका प्रशासनाने यावरती घेतली नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी कंटाळून जाऊन 25 ऑगस्ट रोजी या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे. आतापर्यंत गेल्या सोमवारपासून प्रशासनाला सुरुवातीला 2 दिवस आम्हाला संस्थेच्या आवारामध्ये उपोषण करू दिलं. त्यानंतर आम्हाला त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्यानंतर आम्हाला इथून उचलण्यात आलं. पोलीस चौकीला 2 तास बसवण्यात आलं. त्या ठिकाणी प्रशासनाचा वापर करून दबाव तयार करण्यात आला, परंतु विद्यार्थी त्यालाही पाठीमागे हटले नाहीत. पुन्हा विद्यार्थ्यांनी संस्थेच्या बाहेर गेट समोर उपोषण सुरू केलं झालं. परंतु या ठिकाणी विद्यार्थ्यांची अशी कोंडी होते, त्यांना टॉयलेट वापरू दिलं जात नाही, त्यांना पिण्याचं पाणीही नाही, त्यामुळे आणि झोपण्यासाठी मुलं फुटपाथवर रात्रभर झोपतायत. आमच्या सोबतच्या सहकारी विद्यार्थिनी सुद्धा रात्रभर इथे झोपतायत. ही अशी व्यवस्था आहे. आमची संपूर्ण प्रशासनाला एवढीच विनंती आहे, आमची छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती 2024 आणि 2025, त्याचसोबत महाज्योती आणि बार्टीच्या जाहिराती सुद्धा प्रसिद्ध कराव्यात व संशोधक विद्यार्थ्यांना लवकरात लवकर शिष्यवृत्ती मिळावी. त्यामध्ये आमच्या दुसरी मागणी आहे की नोंदणी दिनांकापासून आम्हाला फेलोशिप मिळावी. आमची तिसरी मागणी आहे या संपूर्ण प्रक्रिया 1 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करावी आणि आम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये प्रक्रिया पूर्ण करून मुलांना फेलोशिपसाठी अवॉर्ड्स लेटर द्यावेत. Thank you.
एक मराठा एक मराठा सारथी आमच्या हक्काची, सारथी आमच्या हक्काची,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.